हॅलो, आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. त्याच्यासाठी मी रात्रीच छोले हे भिजत घातलेले आणि सकाळी मग बनवले, रात्रभर ठेवलेले भिजत. आता छोले उपसले पाण्यातून, स्वच्छ धुवून घेतले आणि मग आता कुकरला लावायचे ते शिजायला. पाच शिट्ट्या काढल्या मी त्याच्या. आणि आता त्याची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत छोलेची. हे मी तीन छोटे साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची प्युरी बनवायची आपल्याला. आणि हे दोन कांदे घेतलेत मीडियम, आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवायची वेगळी आणि कांद्याची पेस्ट वेगळी बनवायची. आणि हे कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे कांद्याची पेस्ट मी करून घेतली आहे, ती एका बाउलमध्ये काढूया. ही टोमॅटोची पेस्ट बनवली आहे. आणि आता अद्रक लसणाची पेस्ट ती पण झाली वाटून, तर ती पण काढून घेऊया आपण एका वाटीमध्ये. आता मी आणि हे ना मी छोले जे बॉइल्ड केलेले ना ते थोडेसे दोन चमचे मी मिक्सरला त्याची पेस्ट बनवून घेतली, म्हणजे भाजीला थोडा दाटपणा येतो. आता मी कढईमध्ये तेल घेतले, दोन दोन पळी, माझी जी छोटी पळी एकदम, त्या दोन पळ्या मी तेल घेतलं आहे आणि असं कढईला असं तेल सगळं लावून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे दोन तेजपत्ते टाकूया तेलामध्ये फोडणीला, आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग घेतल्यात. बस, मी जास्त काही वापरलं नाही आहे त्याच्यात गरम मसाले. आता ही कांद्याची पेस्ट आपण तेलामध्ये टाकूया आणि ती चांगली गुलाबीसर होईपर्यंत आपण तिला परतूया तेलामध्ये, चांगली तेलात परतून घ्यायची. आता आपली ही पे पेस्ट झालेली आहे कांद्याची परतून. आता आपण त्याच्यामध्ये हे अद्रक लसणाची पेस्ट बनवलेली ना ती सोडूया, ती पण चांगली परतवून घ्यायची. आता ही टोमॅटोची प्युरी, तीन टोमॅटो घेतलेले मी मीडियम साईजचे, त्याची पण मी प्युरी बनवून घेतली. आता ती पण तेलामध्ये शिजवून घेऊया. प्युरीला आता हे आपलं जे सगळं वाटण होतं त्याला चांगलं तेल सुटलं आहे, इतपत भाजून घेतलं आहे मी तेल सुटेपर्यंत. आता ना मी ह्या ह्या बाउलमध्ये ना मी सुके मसाले घेतलेले, त्याच्यात मी लाल तिखट, हळद, धने जिरे पूड आणि छोलेचा मसाला घेतलेला. हे शो दाखवायचंच राहिलं माझं, मोबाईलचं बंद झालेलं.
कॅमेरा, मला कळलंच नाही. तर आता ते सगळे मी मे मसाले घेतलेत एका बॉल बाऊलमध्ये आणि त्याच्यात थोडंसं किंचित पाणी टाकायचं. डायरेक्ट मी मसाले त्या तेलामध्ये नाही सोडले, कारण त जळतात ना ते, त्याच्यामुळे मी असं पाणी टाकूनच हे करते, मिक्स करते आणि मग ते तेलामध्ये सोडते. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, आपला छोलेचा मसाला, धने जिरे पूड हे सगळं घेतलं आहे मी. आता हे याच्यामध्ये आपण टाकूया. आता ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान कलर येतो छोल्याला आपला, एकदम तवंग पण येतो छानसा. हे पाणी टाकलं मी, त्या मसाले जे लागलेले ना त्या बाउलला ते तेच पाणी टाकलं. गरम पाणीच मी वापरले भाजीला. आणि आता हे चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हां, मी ना हे एक बटाटा पण घेतलेला सोलून आणि तो कच्चाच त्या ग्रेव्हीमध्ये सोडला, म्हणजे ती ग्रेव्ही पण शिजेल आणि तो बटाटाही शिजेल. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटाटा नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालतो. आता बघा चांगली ग्रेव्हीला आपल्या चांगला कलर आला आहे मस्तपैकी, तेल पण सुटले वरती त्याला तरी, आणि खूप छान वास पण येत होता, घरभर वास पसरलेला. हां, आणि ही जी छोलेची प्युरी बनवलेली ना मी, ती दोन चमचे छोले घेऊन उकडलेले, ती पण टाकली आता ह्याच्यामध्ये. आणि आता छोले आपण टाकायचे, उकडलेले छोले. जास्त पातळ नाही केली आहे मी, दाटच ठेवली आहे भाजी. मस्त कलर आलाय बघा, लाल कलर मस्त तवंग आलाय छान, आणि उकळी पण मस्त येते. आता बटाटा पण शिजलाय त्याच्यातला आणि ते छोले पण तर आपण उकडूनच घेतलेले ऑलरेडी. सगळे आता भाजी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि आता आपण भटुऱ्याची तयारी करून घेऊया. भटुऱ्यासाठी मी सामान घेतलंय. मी एक वा अर्धी वाटी रवा घेतलेला हा, आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटीच मी हे दही घेतलं. आणि ते ना पंधरा वीस मिनटासाठी आपल्याला रवा आणि दही हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा आपला चांगला फुलतो आणि आपले भटुरे पण क्रिस्पी होतात छान. त्याच्यासाठी मी हे पंधरा वीस मिनटं असंच रवा भिजत ठेवलेला दह्यामध्ये.
आता मी हे जवळजवळ मी एक वाटी मैदा घेतला आहे. आपण हे भटुऱ्याचं पीठ मळून घेतो आहे आता. एक वाटी मैदा आणि आता त्याच्यामध्ये जे आपण दही आणि रव्याचं भिजत ठेवलेलं ना मिश्रण ते टाकायचं आहे. आणि आता एक चमचा साखर आणि थो चिमूटभर सोडा, आपला खायचा सोडा असतो ना तो घेतला आहे. आणि आता थोडं आणि हां मीठ घेतलं आहे. आणि आता पाणी टाकून पीठ मळून घेऊया. थोडंसं हे सैलसरच असतं पीठ, जास्त घट्ट नसतं. मी एकदम असं सैलसरच मळून घेतलं आहे त्याला. चांगलं फेटायचं ते, म्हणजे तो आपला सोडा आहे ना तो पण ह्याच्यात मिक्स होऊन जातो. आणि हाताला तेल लावून चांगलं मळायचं आहे हे. बघा मी चांगलं मळते आहे ते, म्हणजे आपले भटुरे आहेत ना मस्त फुलतात आणि क्रिस्पी होतात. आता हे मी दहा पंधरा मिनटासाठी तरी झाकू एका फडक्यामध्ये फडक्याखाली झाकून ठेवलेलं. तर हे आपल्याला वरतून तेल लावायचं ह्याला आणि झाकून ठेवायचं आहे. सोड्यामुळे थोडं पीठ आहे ना फुलतं आपलं, चांगलं फ फ्लफी होतं. आता आपलं पीठ झालं आहे चांगलं तयार. आता आपण त्याचे ना छोले हे भटुरे बनवून घेऊया. हे मी हाताने थापून दाखवलेत आणि लाटण्याने पण लाटून दाखवलेत. हे मी आता हाताने थापून दाखवते कसे होतात. ह्याला काय आकार वगैरे गोल वगैरे आकार काही नसतो, हे असेच असतात. पुरीसारखं काय गोल बनवण्याची काही गरज नसते ह्याला. आता आपण हे तेलात सोडूया. मस्त सोनेरी कलर येतो त्याला, गुलाबी सोनेरी कलर. आता हे तेलात सोडते मी. शूट कॅमेरा पण पकडावा लागतो आणि हे पण करावं लागतं, तर थोडं समजून घ्या मला, एकटीच करते हे सगळं. चांगला क सोनेरी कलर आला आहे मस्त त्याला आणि फुलायला पण लागले आता आपला भटुरा.
आता पुन्हा एक परत एकदा मी दाखवते. हे लाटण्याने लाटून दाखवते मी. आता हा चा ह्या चांगला फुलेल, ह्याला चांगला हा छो साईज छोटी केली मी थोडी ह्याची, कारण कढईमध्ये तो मोठा पुरत नव्हता. आता हा मस्त फुलला आहे बघा आणि कलर पण खूप छान आला आहे त्याला आणि क्रिस्पी पण झालेला आहे खूप. वरतून क्रिस्पी आणि आतून अशी मऊ मऊ झालेले आहे. आता हा परत तिसरा मी दाखवते तुम्हाला फ्राय करून. हा पण चांगला फुलला आहे. आता काढून घेऊया आपण. हा पण छान झालाय बघा मस्त. सगळेच मी असे तळून घेतले. फक्त पहिलावाला थोडा फुगला नव्हता, फुलला नव्हता तो. आता हे सगळे बाकीचे मस्त फु टम्म फुगलेले होते. मस्त कलर आलाय त्याला आता. आता आपण सर्व करूया छोले आणि भटुरे. कशी वाटली रेसिपी माझी सांगा, कमेंट करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मला आणि कमेंट पण करा कशी वाटली रेसिपी सांगा. ह्याच्यात अजून काय बदल करायचा असेल तर ते पण सांगा मला. काय चुकी झाली असेल माझी ह्याच्यामध्ये तर तेही सांगा. चांगले पापुद्रे आले आणि आतून मस्त झाले, जाळीदार असं झालं आहे छोले भटुरे.